रेसिपी करायला खूप छान आहे. एकाच बॅटरपासून तुम्ही दोन रेसिपी कशा करू शकता ते मी या व्हिडिओत दाखवणार आहे.
तर पहा.
चला पाहू. ही रेसिपी करण्यासाठी आपल्याला एक वाटी पोहे हवेत. इथे तुम्ही कोणत्याही वाटीने मोजून पोहे घ्यायचेत. आपल्याला पोहे मोजूनच घ्यायचे आहेत, कारण त्या प्रमाणात आपण पुढचे साहित्य वापरणार आहोत. आता हे पोहे आपल्याला छान निवडून पाखडून घ्यायचे, चाळून घ्यायचे आणि त्यानंतरनं अशा पद्धतीने एका भांड्यामध्ये घालून ते छान स्वच्छ धुवून घ्यायचे. मी इथे 2 ते 3 पाण्याने हे पोहे छान असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला यामध्ये ना थोडंसं पाणी घालायचे आणि हे पोहे तसेच भिजत पुन्हा ठेवून द्यायचे. तर पहा, इथे मी यामध्ये पाणी घातलेले आहे. एक 10 मिनिटासाठी हे पोहे मी साईडला ठेवून देते. आता त्याच सेम वाटीने मी अर्धी वाटी रवा घेतलाय. जर तुम्ही एक वाटी पोहे घेताय तर तुम्हाला अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. पोह्याचं प्रमाण जे आहे त्याच्या अर्धा आपल्याला रवा इथे वापरायचा आहे. त्याचबरोबर बघा, एक वाटी मी पोहे घेतले तर अर्धी वाटी रवा घेतला आहे. आता अर्ध्या वाटी रव्याला आपल्याला एक वाटी पाणी घालायचे, पण ही वाटी वरतून थोडी मोठी आहे ना, त्यामुळे मी अर्धी अर्धी करून असं दोनदा पाणी घालून घेतलं. तर आपल्याला एक वाटी पोहे, त्यासाठी अर्धी वाटी रवा आणि अर्ध्या वाटी रव्याला एक वाटी पाणी अशा प्रमाणामध्ये हे सर्व भिजवून घ्यायचे. तर पहा, हा रवा आपण 10 ते 15 मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण बाकीची सर्व तयारी करून घेणार आहोत, त्यामुळे रवा आणि पोहे भिजायला आपल्याला वेळ मिळेल. पहा, आता इथे मी कांदा घेतलाय, एक मीडियम साईजचा कांदा घेतलाय, तो अशा पद्धतीने मी कट करून घेणार आहे. अगदी व्हिडिओत दाखवतीये ना त्या पद्धतीने कट करून घ्या. तुम्ही यामध्ये सिमला मिरची घालू शकता, गाजर घालू शकता, त्याचबरोबर पालक किंवा इतर कोणत्या भाज्या ज्या तुम्हाला आवडत असतील ना किंवा ज्या अवेलेबल असतील त्या नक्कीच तुम्ही इथे वापरू शकता. आता पहा, मी इथे बारीक असा कांदा चिरून घेतला, त्यानंतर न कोथिंबीर चिरून घेतेय. तुम्ही कोथिंबीर स्किप करून पालक वापरलीत तरीसुद्धा नक्कीच चालणार आहे. त्याचसोबत तुम्ही इथे पनीरसुद्धा किसून घेऊ शकता. पहा, अशा पद्धतीने मी संपूर्ण ही कोथिंबीर चिरून घेतली. कोथिंबीर चिरण्यापूर्वी आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता आपण हे साईडला ठेवून देऊया, तोपर्यंत आपले पोहे छान असे भिजले गेलेले आहेत. पहा, पोहे भिजायला जास्तीचा वेळ लागत नाही. आता आपल्याला हे पोहे हाताने छान मॅश करून घ्यायचे आहेत. तुम्ही हवं तर पावभाजी मॅशरने सुद्धा हे पोहे मॅश करून घेऊ शकता, पण मी अशा पद्धतीने हातानेच हे मॅश करून घेते. आपल्याला हे पोहे खूप असे पेस्ट नकोय, थोडे असे दरदरीतच राहायला हवेत, त्यामुळे मी हाताने मॅश करते. तर पहा, इथे मी संपूर्ण पोहे अशा पद्धतीने मॅश करून घेतले. तर हे व्यवस्थित असं आता झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. यामध्ये आपण जो कट करून ठेवलेला कांदा होता ना तो घालून घेऊया.
तर इथे मी कट केलेला कांदा घातला आणि कोथिंबीर घालतीये. तुम्हाला हवं तर तुम्ही गाजरसुद्धा किसून घालू शकता. तुम्हाला ज्या भाज्या आवडतील ना त्या नक्कीच तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. पहा, एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलं होतं, त्यामध्ये मोहरी घालायची, सोबतच जिरं घालून घ्यायचं. त्यानंतर 2 चमचे पांढरे तीळ घालून घेतलेले तिथे. आणि या गरमागरम फोडणीमध्ये आपल्याला 2 हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट करून घालायच्या आहेत, त्यासुद्धा मी इथे घालून घेतल्या. आणि आता ही छान गरमागरम फोडणी यावरती आपण घालून घेऊया. पहा, मस्त अशी फोडणी झालेली आहे आपली. ही फोडणी आवर्जून द्या, त्यामुळे या पदार्थाला चव खूप छान येते. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतलं, सोबतच 3 चमचे बेसन पीठ घालणार आहे. बेसन पिठाऐवजी तुम्ही गव्हाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. पहा, इथे मी 3 चमचे बेसन पीठ घालून घेतलेले आहे. यामुळे ना आपल्या पदार्थाला बाइंडिंग छान येईल. सोबतच पहा, आता हे बॅटरसुद्धा छान असं तयार झालेलं आहे. जे आपण रवा ठेवला होता ना भिजत, तो मस्त फुलला गेला आहे आणि घट्टसर झालेला आहे. आता हा रवासुद्धा मी यामध्ये घालून घेतला. हे सर्व जिन्नस आपल्याला हातानेच असे एकसारखे मळून घ्यायचे. इथे मी हिरव्या मिरच्यांचा वापर जरा जास्त केलेला आहे, म्हणजे 2 मिरच्या घातलेल्या आहेत एवढ्या बॅटरसाठी. जर लहान मुलं खाणार असतील तर मिरच्या थोड्या कमी प्रमाणात घातल्यात तरीसुद्धा चालणार आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला यामध्ये अजूनही काही ॲड करायचं असेल, जसं की मसाल्यांमध्ये पावभाजी मसाला असेल, पनीर मसाला असेल किंवा इतर कोणता मसाला जो तुम्हाला आवडत असेल तर तो तुम्ही नक्कीच ॲड करू शकता. पहा, अशा पद्धतीने मी हे सर्व छान असं एकजीव करून घेतले. छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मग बेसन पीठ, रवा आणि पोहे एकत्रित एकजीव होतील. आणि हे सर्व मिक्स केल्यानंतर ना आपल्याला हे असं 5 मिनटं साईडला ठेवून द्यायचे, म्हणजे हे जे पीठ आहे हे थोडं घट्टसर होईल. तर पहा, मी हे व्यवस्थित असं सेट करून ठेवलं. आता झाकण ठेवूया आणि एक 5 मिनटं साईडला ठेवून देऊया. ही रेसिपी अतिशय पौष्टिक आहे, त्याचबरोबर मुलांनासुद्धा आणि मोठ्यांनासुद्धा आवडणारी आहे, पोटभरीची आहे, त्यामुळे करायला हरकत नाही. पहा, हे पीठ छान असं भिजलं गेलेलं आहे आपलं. फक्त आपल्याला रवा आणि पोहे लागणार आहेत आणि ज्या आवडीच्या भाज्या आहेत त्या लागणार आहेत. त्यापासून तुम्ही 2 रेसिपी तयार करताय हे विसरू नका. पहा, अशा पद्धतीने मी चाळणीला तेल लावून घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने हे बॉल्स घ्यायचे हातावरती. हाताला सुद्धा मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि पहा, इथे व्हिडिओ दाखवतीये त्या पद्धतीने याला आकार द्यायचा आहे आणि हे चाळणीमध्ये ठेवून घ्यायचे. एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही याला कोणत्याही प्रकारचा आकार देऊ शकता, जसा तुम्हाला आवडत असेल तसा द्या. फक्त हे जे वडे करतोय ना आपण ते खूप जाड ठेवू नका, म्हणजे लवकर शिजले जातील. थोडे चपटेच करा. जर तुम्ही गोल वडे केलेत ना तर ते शिजायला वेळ लागतील. जर गोल असे बॉल्स करत असाल तर मग थोडे लहान लहान करा.
पहा, अशा पद्धतीने आता मी हे सर्वच एकसारखे हे बॉल्स म्हणा किंवा कटलेट म्हणा करून घेते. तुम्ही या रेसिपीला काय नाव द्याल ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सजेस्ट करा. आपण एक प्रकारचे आप्पे म्हटलं तरी चालेल, आपण नंतर याला खूप वेगळं असं काहीतरी करणार आहोत. तर पहा, इथे चाळणीत जेवढे बसतील ना तेवढे मी ठेवून घेतलेले आहेत. एकावर एक ठेवू नका, नाहीतर मग ते एकमेकांना चिटकून बसू शकतात. चला आता इथे पातेल्यामध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी छान असं गरम झालेलं आहे. यावरती ही चाळण ठेवून देऊया आणि झाकण ठेवून एक 10 मिनटं फक्त मीडियम फ्लेमवर याला होऊन देऊया. आता हे होतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेणार आहोत. चला तर मग तयारी करून घेऊया.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
तर पहा, आपले ते वडे शिजतात आहे तोपर्यंत इथे एका पॅनमध्ये मी थोडं तेल घालून घेतलेलं आहे. खूप जास्त तेल घालायची गरज नाही आहे, एक पळी तेल इनफ आहे. तर पहा, हे तेल छान सगळीकडे अशा पद्धतीने पसरवून घेतलं. गॅसची फ्लेम मीडियम आहे. त्यानंतरनं जे शिल्लक राहिलेलं बॅटर आहे ना त्यापासून आपण छान असे छोटे छोटे पॅनकेक करूया. तर पहा, इथे मी या पद्धतीने हे बॅटर पॅनवरती घालून घेतलं आणि जितकं शक्य होईल तितकं पातळ असं हे थापून घ्यायचे. खूप जास्त जाड ठेवायचं नाही आहे, थोडं पातळ थापायचं म्हणजे मग खायलासुद्धा छान लागतं. तर पहा, अशा पद्धतीने आपल्या पॅनमध्ये जितके बसतील तितके हे पॅनकेक छोटे छोटे करून घ्यायचे. जर तुम्हाला हवं तर तुम्ही एकच मोठा पॅनकेकसुद्धा करू शकता, पण तो पलटी करताना कदाचित तुटू शकेल, कारण याला थोडं वजन असतं, त्यामुळे कदाचित तो तुटू शकतो. त्यामुळे अशा पद्धतीने छोटे छोटेच पॅनकेक करून घ्या. तर पहा, इथे मी मीडियम फ्लेमवर हे पॅनकेक सगळीकडून छान असे भाजून घेणार आहे. अगदी रंग बदलेपर्यंत आपल्याला हे भाजायचे. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली, एक 2 मिनटं झालेली आहेत. आता आपण चेक करूया ह्याची खालची साईड झाली आहे का. तर पहा, मस्त असा रंग आलाय. आपण हे सगळेच आता पलटी करून घेऊया अशा पद्धतीने. अतिशय पौष्टिक आहे दोनही रेसिपी. आपण जी रेसिपी आता बनण्यासाठी ठेवली आहे ना, जे वडे, त्याला अजून आपण रुचकर करणार आहोत, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बरं, ते वडे आपण वाफवण्यापूर्वी जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बेसन पिठाच्या बॅटरमध्ये तळू शकता किंवा मग कॉर्नफ्लॉवरच्या बॅटरमध्ये सुद्धा तळू शकता, किंवा दोन्ही पिठं एकत्रित करून जसं आपण वड्यांसाठी पीठ तयार करतो ना तसं तयार करायचं आणि ते वडे तुम्ही नक्कीच तळून खाऊ शकता. पण मला ते तळायचे नाही आहेत, थोडं मुलांसाठी करते म्हणून थोडं हेल्दी ठेवणार आहे म्हणून तळत नाही आहेत. तर पाहूया आपण काय करायचं आहे. आता मी इथे हे सर्व छान असं दोन्ही साईडनी भाजून घेते. पहा, किती मस्त रंग आलाय ना, अगदी गोल्डन सोनेरी आणि खरंच खूप छान लागतात. या पद्धतीने नक्कीच ट्राय करा. लहान मुलांना मी जे आधी दाखवले ना ते आवडेल, पण मोठ्यांना खास करून हे जास्त आवडेल. तर पाहू शकता तुम्ही, असा मस्त रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. तुम्ही दोन्ही पद्धती करून पहा, तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने मग तिथून पुढे नेहमी करत जा. तर हे काढून घेते आणि बाकीचे सुद्धा पॅनकेक असेच करून घेणार आहे. आता इथे मी हे 2 टोमॅटो घेतलेले आहेत. पहा, छान लालबुंद टोमॅटो घ्यायचे आहेत आपल्याला, कच्चे वगैरे टोमॅटो घ्यायचे नाही आहेत. आणि त्यानंतरनं या टोमॅटोची अशा पद्धतीने पुढची बाजू काढून घ्यायची. हा टोमॅटो आपण चिरण्यापूर्वी छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्यानंतरनंच चिरायला घेतला आहे. तर पहा, व्हिडिओमध्ये दाखवते ना अगदी त्या पद्धतीने आपल्याला हा टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. खूप मोठाही नाही आणि अगदी बारीकही नाही. व्हिडिओत दाखवते ना त्याच पद्धतीने तुम्हीसुद्धा टोमॅटो कट करून घ्या. पहा, इथे मी टोमॅटो कट करून घेतला. आता आपण 2 टोमॅटो घेतले होते ना, म्हणून मी इथे एका कांद्याचा वापर केलेला आहे. आपल्याला कांदेसुद्धा ना खूप छान असे कट करून घ्यायचे आहेत. पहा, व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने कांदासुद्धा मी इथे कट करून घेतला आहे. 2 टोमॅटोला एकच कांदा वापरायचा आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता काय करायचं, ज्या पॅनमध्ये आपण आधी हे पराठे तळून घेतले होते ना किंवा पॅनकेक तळून घेतले होते ना, त्याच पॅनमध्ये मी इथे टोमॅटो आणि कांदा एकत्रित घालून घेतला आहे. आपल्याला टोमॅटो आणि कांदा अगदी हलकासा रंग बदलेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. खूप जास्त डार्क रंगावरती याला भाजायचं नाही आहे. त्यानंतर यामध्ये मी 3 लाल मिरच्या घालून घेतल्या, सोबतच काही लसणाच्या पाकळ्यासुद्धा घालून घेतलेल्या आहेत. 1 मिनिटभर हे सर्व छान असं परतवून घेऊया. आता हे छान परतलं गेलं की त्यानंतरनं यामध्ये मी फुटाण्याची डाळ ॲड करणार आहे. तर पहा, तुम्हाला आवडेल तितकी डाळ तुम्ही यात घालू शकता, पण खूप जास्त क्वांटिटीत घालू नका, नाहीतर मग चटणी जी आहे आपली ती थोडी अशी पिठाळ लागू शकते. तर पहा, यामध्ये मी फुटाण्याची डाळसुद्धा घालून घेतली. जर तुमच्याकडे फुटाण्याची डाळ नसेल तर तुम्ही जी आपली हरभऱ्याची डाळ येते कच्ची तीसुद्धा इथे वापरू शकता. पण त्यासाठी काय करायचं, ज्यावेळेस आपण तेल गरम करतो ना त्यावेळेस तेलामध्येच ती डाळ टाकून छान भाजून घ्यायची आणि त्यानंतरनं बाकीचे जिन्नस घालून सर्व एकत्रित भाजून घ्यायचे आहेत. आता ही आपली टोमॅटो आणि कांदा छान असा भाजून झालेला आहे. आपण हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊया. थंड झाल्यानंतरनंच वाटायचं आहे, नाहीतर मग मिक्सरमधलं बॅटर संपूर्ण बाहेर उडू शकतं. हे थंड होतंय तोपर्यंत पुन्हा आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. पहा, हे वडे म्हणा किंवा मग छोटे छोटे आप्पे म्हणा तयार झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता हे असेच खाल्लेत ना तरीसुद्धा छानच लागतात.
आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हे आप्पे करताना सुरुवातीला ज्यावेळेस आपण बॅटर बनवून घेतले ना त्यावेळेस यामध्ये अगदी थोडासा इनो घालू शकता, म्हणजे हे जे आप्पे आहेत ते छान जाळीदार होतील. तुम्हाला हवं असल्यास नक्कीच तुम्ही त्यामध्ये थोडा इनो वापरू शकता. पहा, इथे मी पॅनमध्येच थोडंसं तेल घातले. तुम्ही कढईत केलं तरी चालणार आहे. पॅनमध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलं. त्यानंतरनं त्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे आपल्याला. सोबतच पांढरे तीळसुद्धा घालून घेणार आहे, ज्यामुळे आपला पदार्थ खूप जास्त छान दिसतो. इथे मी पावभाजी मसाला घेतला आहे थोडासा. पहा, अगदी अर्धा चमचा इतपत पावभाजी मसाला घेतलेला आहे, तो घालून घेतला. आणि त्यानंतरनं रंग छान यावा यासाठी बेडगी मिरची पावडरचा वापर केलेला आहे. तर पहा, तीसुद्धा मी अर्धा चमचा जवळपास घालून घेतली. आता आपण अगदी थोडीशी हळदसुद्धा यामध्ये घालून घेऊया. आता हे सर्व मसाले तेलावरती काही सेकंद फक्त भाजवून घ्यायचे. पहा, अशा पद्धतीने, खूप जास्त वेळ नाही, नाहीतर मग हे मसाले करपू शकतात. आणि लक्षात घ्या, तवा आपल्याला जर खूप जास्त कडकडीत गरम असेल तवा तर त्यामध्ये हे सगळे जिन्नस लगेच टाकायचे नाही. तवा थोडासा असा मध्यम गरम करायचा आणि त्यानंतरच मसाले घालायचे, म्हणजे ते करपणार नाही. आता एक एक करून हे वडे यामध्ये ठेवून घेऊया. पहा, अशा पद्धतीने हे व्यवस्थित असे सर्व ठेवून घेते मी. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे तेलाचं प्रमाण थोडं वाढवू शकता, पण मी थोडं बेतातच तेल घातले, कारण मी हा पदार्थ मुलांसाठी करते. तर पहा, अशा पद्धतीने हे करून घेतले. आता आपण एक एक करून हे पुन्हा पलटी करून घेऊया. दोन्ही साईडनी थोडं खरपूस होईपर्यंत आहे ना आपल्याला हे मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे. आता हे संपूर्ण शिजलेलं आहे, पण तरीसुद्धा आपल्याला फक्त हे भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याची जी टेस्ट आहे ती छान लागेल, खाताना असा एक क्रंचीनेस येईल आणि आतमधून छान सॉफ्ट होतील. तर पहा, मध्ये मध्ये मी अशा पद्धतीने हलवून घेते, म्हणजे मसाला सगळीकडे व्यवस्थित लागला जाईल. आता तुम्हाला जर ह्या टिक्क्या डीप फ्राय करायच्या असतील ना तर बेसन पिठाचं किंवा कॉर्नफ्लॉवर आणि बेसन पीठ एकत्रित करून त्याची एक स्लरी तयार करून घ्यायची. जसं आपण नेहमी वडे तयार करण्यासाठी तळण्यासाठी एक बॅटर तयार करतो ना चण्याच्या डाळीच्या पिठाचं, अगदी त्या पद्धतीने ते पीठ तयार करून घ्यायचं आणि त्यामध्ये डीप करून हे तुम्ही नक्कीच तळून घेऊ शकता. पहा, अशा पद्धतीने दोन्ही साईडनी हे छान भाजून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता रंग किती सुंदर आलेला आहे, अगदी मस्त असा ह्याला रंग आलेला आहे. पहा, वरतून थोडंसं कुरकुरीत असा क्रंचीनेस दिसतोय ना, लगेच जाणवतो तो. तर हे मस्त असे तयार झालेले आहेत. आपण हे पुन्हा एकदा पलटी करून घेऊया आणि हे सर्व आता मी काढून घेणार आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. पहा, इथे मी एक एक करून अशा पद्धतीने हे सर्वच काढून घेतलं.
खायला खरंच ही रेसिपी खूप जास्त अप्रतिम लागते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हे तयार झाल्यानंतर यावरती थोडासा लिंबाचा रससुद्धा असा पिळू शकता, त्यामुळे सुद्धा हा पदार्थ खूप जास्त अप्रतिम लागतो. तर चला, आपल्या ह्या वड्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. पहा, मस्त झाल्यात ना, खूप छान लागतात, खरंच नक्की ट्राय करा. आता मी तुम्हाला आधी ही वडी एक तोडून दाखवते आणि त्यानंतर मग आपण चटणी वाटून घेऊया. तर पहा, अप्रतिम झालेल्या आहेत, खरं सांगतेय, नक्कीच एकदा ट्राय करा. केल्यानंतर तुम्हाला या वड्यासुद्धा आवडणारच आहेत. आणि जास्त करून मी खरं तर सांगेल की जे आपण छोटे छोटे पॅनकेक केले आहेत ना, ते सगळ्यांना जास्त आवडणार आहेत. आता काय करायचे, मिक्सरच्या भांड्यामध्ये हे थंड झालेलं जे बॅटर आहे ना ते घालून घ्यायचे. अशा पद्धतीने पहा, थंड झालेलं हे जे बॅटर आहे ते आपण यामध्ये घालून घेतलं. खूप बेसिक साहित्य लागतात, अजिबात जास्तीचं काही लागत नाहीये आणि घरातल्याच साहित्यांमध्ये एवढी छान रेसिपी तयार होते, तेही दोन दोन. आपण यामध्ये लाल मिरचीचा वापर आधीच केला आहे, त्यामुळे मी इथे बेडगी मिरची पावडर वापरली आहे. रंग छान येईल त्यासाठी बेडगी मिरची पावडर घालायची आणि सोबतच अगदी थोडंसं मीठ घालायचे. पाण्याचा जराही वापर न करता आपण ही चटणी छान अशी वाटून घेतली. पहा, आता मी ही एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. थोडीशी चव पाहूया. जर तुम्हाला वाटलं की यामध्ये मीठ कमी वाटतंय तर तुम्ही ते आत्ताच बॅलन्स करू शकता. आता या चटणीला मी मिक्सरच्या भांड्यातच फोडणी देते, तुम्ही हवं तर सेपरेट भांड्यामध्ये चटणी काढून फोडणी दिली तरी चालेल. तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं, त्यामध्ये मोहरी घातली, जिरं घातलं, सोबतच लाल मिरची घातली आहे आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये पांढरे तीळ आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. पांढरे तीळ आणि कढीपत्ता घातल्यामुळे या चटणीचा जो सुगंध आहे तो खूप अप्रतिम येतो. तुम्ही यामध्ये थोडंसं हिंगसुद्धा आवर्जून घाला. इथे मी हिंग घालायला विसरली आहे, पण तुम्ही नक्कीच घाला, हिंगामुळे सुद्धा आपली चटणी खूप कमाल होते. तर पहा, मी यामध्ये फोडणी घालून घेतली आणि लगेच सर्व एकजीव करून घेतलेले आहे. आता आपण एका छोट्या बाउलमध्ये किंवा छोट्याशा वाटीमध्ये ही चटणी काढून घेऊया. पहा, जितकी तुम्हाला आत्ता खाण्यासाठी हवी आहे तितकी काढून घ्या. ही चटणी तुम्ही अगदी कशासोबतही खाऊ शकता, म्हणजेच जसं की इडली असेल, डोसे असतील, अप्पे असतील, तुम्हाला आवडेल त्यासोबत नक्कीच तुम्ही ही चटणी खाऊ शकता. तर इथे मी ही संपूर्ण अशा पद्धतीने चटणी काढून घेतली आहे. जितकी गरजेची आहे तितकी यामध्ये मी आत्ता काढून घेतलेली आहे. पहा किती मस्त दिसते ना ही चटणी. थोडी थंड झाली ना की मग खायला जास्त छान लागते, त्यामुळे चटणी करून घ्यायची आणि फ्रीजमध्ये ठेवायची. काहीही गरम गरम पदार्थ असेल ना त्यासोबत ही चटणी खाल्ली तर खरंच खूप अप्रतिम कमाल कॉम्बिनेशन तयार होतं. पहा, आपली चटणीही तयार आहे आणि हे दोन मस्त पदार्थही तयार आहेत. मी तुम्हाला इथे जवळून दाखवते आणि तोडूनसुद्धा दाखवणार आहे. पहा किती अप्रतिम दिसतात ना, रंगच एवढा सुंदर आलाय तर तुम्हालाही खावंसं वाटत असेल.
पाहू शकता मस्त असे दोन्ही पदार्थ तयार झालेले आहेत. व्हिडिओ आता इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल ना तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. सोबतचं बेल आयकन प्रेस करा जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. मुलांच्या टिफिनसाठी करा, पाहुणे आल्यावरती करा किंवा तुम्हाला आदल्यामधल्या वेळेत भुकेसाठी करा. अप्रतिम रेसिपी आहे. बरं चला, माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया छानशा रेसिपीसोबत.